आणि मीडिया सगळे शांत बसा हा काही विषय प्रदर्शनाचा नाही हा अत्यंत गंभीर विषय आहे तरी मी माझा दौरा डिक्लेअर केला नाही गुप्तपणे आले मुद्दाहून रूट नाही सांगितला रूट बदलून आहे मला माहित होत की गावोगावी लोकांना अत्यंत आसुसलेले आहे माझ्यावर मुंडे साहेबांवर प्रेम करणारे लोक ज्यांनी चार तारखेला दोन हजार चौदा ला चूल पेटवली नाही जेव्हा मुंडे साहेब गेले आणि नंतर दोन हजार चोवीस ला चूल पेटवली नाही जेव्हा मी कराजित झाले मला हे तुमच्या सगळ्या भावना माहिती आहेत मी असं मी असं मुंडे साहेबांच्या हाताखाली तयार झाले आहे मी खूप खंबीरपणे माझ्या भावना माझ्या वेदना बाजूला ठेवून काम करण्याची माझी सवय झाली आहे मी अगदी आई माझ्या आईसमोरसुद्धा कधी भावनिक होत नाही कधी आईसमोरसुद्धा मी रडत नाही किंवा मी कधीच कार्यकर्त्यासमोर मी हातबल झाले मी गणत्यांटाळले मी कष्टीत कष्टी झाले असं दाखवत नाही पण काल मला जेव्हा मी पहिल्यांदा आत्महत्याग्रस्त घरी गेले त्या घरी गेल्यानंतर मला दहा वर्षांनी माझ्या बापाच्या मृत्यूनंतर पाहिलं असेल कदाचित लोकांनी त्यानंतर आता मला एवढं आगटित लोकांना पाहिलं मी आज इथे सचिन मुंडेला श्रद्धांजली आदरांजली व्हायला आली पण श्रद्धांजली आदरांजली वाहत असताना मी ऐकणाऱ्या सगळ्यांना एवढीच विनंती करते की ह्या श्रद्धांजली आदरांजली व्हायली म्हणजे ह्या असं काही करा या गोष्टीचं मी समर्थन करत नाही माझे लेकर आहेत तुम्ही सगळे वय जरी लहान असेल मोठे असेल तर माझ्यासाठी तुम्ही माझा परिवार आहे आणि तुम्हाला काही होऊ नये म्हणून मी राजकारणात काम करते मी महानुमानाच्या दरबारात बसले मी शपथ सांगते मला जर कमवायचंय मिळवायचंय म्हणून मी राजकारण केलं असतं ना तर कुठं पोचले असते मी आतापर्यंत तसं ना मुंडे साठाने सांगितलं होतं पाठीचा कणा आपला कधीच गहाण ठेवायचा नाही आपण गरीब असतो आपल्याकडे कायला नसेल पण स्वाभिमान कधी आपल्या बाजूला करायचं नाही आणि त्यांचं आणि सर्वांना त्यांनी स्वाभिमान टाकता जगायची सवय लावली आणि ती सवय आज आपल्या सर्वांना नाही मी राजकारणाचा माझा प्रवास तुम्ही पाहिला राजकारणाच्या मी मुंडे साहेबांपासून राजकारण पाहिलं मुंडे साहेबांवर आरोप झाले मुंडे साहेबांना खोटे आरोप झाले असतील प्रचाराच्या वेळी खालच्या पातळीवर कधी बोलले असतील पण तेव्हा सोशल मीडिया नव्हता कधी पेपर कधी छापून आलो तो पेपर गावात आला तर लोकांना बघायला मिळायचं चर्चा चे। गावात आल्या तर ऐकायला मिळायचं पण आता माझा एक भेट सचिन मुंडेच्या परिवाराची जरी वैयक्तिक असली तरी वैयक्तिक राहूच शकत नाही मी चेहरा झाकून भूगा घालून आले तरी पण लोक आवाजून ओळखायला जातात काल मी विमानात बसले तर माझ्या मागे बसणारा एक मुलगा म्हणतो तो पंकजाबाई मी ओळखून बघितलं तुम्हाला तुम्हीच येत नाही आवाज ओळखला ही ओळख देशामध्ये आपल्या सगळ्यांची आशीर्वाद आणि आपली आहे पण भाग्य लिहिताना देवानी कठीणच लिहिलंय ना नाही तर मला राजा महाराजेच्या पोटीत जन्माला घातलं असतं मुंडे साहेबांनी राजा किंवा सतत सत्तेत राहणाऱ्या वर्गात जन्माला घातलं असतं कष्ट करणाऱ्या वर्गात जन्माला का घातलंय तिथंच देवानी आम्हाला सांगितले ना बाबा तुमचे आयुष्य सदर नाही तुमचं आयुष्य सारखं नाही दिव्याच्या खाली बसून महामानवाने अभ्यास केला या देशाला घटना दिली पण निवडणूक लढताना मात्र अडचण त्यांनाही आली आहे तर माझी काय अवकाळी दुर्दैव आहे राजकारण बदलत चाललेलं आहे पराभव हा मोठ्या मनाने स्वीकारायला पाहिजे तो मी स्वीकारला त्या क्षणाला आणि मी म्हणलं मी आभार दोडायला येणार आहे पण मला आभार मानता येईल कारण माझे येईल एक तर दिव आणि त्यांच्यासाठी माझ्यापेक्षा लहान वयाच्या पोरांच्या साठी तहानी लेकर हे पत्रात घेणाऱ्या पाठीवरून हात फिरवण्यासाठी मला यावं लागलं मी आभार मानू कशाचे आभार मानू म्हणून मी आज आले सचिननी ते वाक्य बोलला त्या व्हिडिओ मी पाहिला काही नाही तर काही पडल्या तर सचिन सचान आहे असं करू नका करू नका मी तुमच्यासाठी माझ्या आयुष्यातला प्रत्येक श्वास देणार आहे तर तुम्हालाही मला तुमचा श्वास द्यावा लागेल तुमचा जीव देऊन नाही भागणार लढाई कठीण आहे कारण स्वाभिमानाची आहे त्या लढाई नाही आणि पराभव आणि आपण संपत असतो तर हे असं घडलं असतं का हे नाही व्हायला पाहिजे आपण सगळ्या पोरांना त्यांच्या घरच्यांना माझी विनंती आहे की लेकरांना थोडं लक्ष द्या आणि तुम्ही आता वचनच द्या मला इथून पुढे अशी घटना होणार नाही म्हणजे नाही आणि झाली तर मग मी घरी बसे चालणार आहे का तुम्हाला घरी बसू ना सोडून देऊ का राजकारण पडले म्हणजे संपले का मग पत पडलेत मला या देशामध्ये पहिल्या पाच मध्ये मत पडलेत मला तीन मध्ये बसती सहा लाख सत्याहत्तर हजार मत कमी पडले नाही तर आता मी निवडून त्यांच्या आक्रोशाचं हे जे आता चाललंय ना हे त्याच्यामुळे चाललंय कि दाई पडल्या होत्या दोन हजार एकोणीस ला पाच वर्ष त्यांनी आणि आम्ही दाईंबरोबर बनवास भोगला आता काय पडलं तर आता पुढं त्याच काहीच ठुगा नाही काही भावना कधी भावना माझ्यासाठी आलूच नाही स्वतःला काही बनवण्यासाठी खूप लोक आहेत या देशात जगात त्यांनी पक्ष काढले परिवाराचे पक्ष काढले समाजाचे पक्ष काढले स्वतःच्या स्वतःच्या परिवाराला पद घेतले पक्षाला संघटनेला काही फार शक्ती नाही म्हणून दिली असे खूप पक्ष आहेत ना जगात आहेत की नाही पण मलाच द्या मलाच काहीतरी द्या याच्यासाठी माझी लढाई नव्हती लोकसभेची माझी तिकीट डिक्लेअर झाल्यावर मी कळलं की मी लोकसभा लढणार आहे मी लोकसभा लढायला पक्षाने डिक्लेअर केला मोदीजी प्रधानमंत्री होतील एक देशाचं चांगलं होईल भावने लोकसभेत निवडतात राजकीय आणि सामाजिक परिस्थितीची जाणीव असताना तरी गळ्यामध्ये जोखड जातो मी तर नरड्यामध्ये बांधून निघून मी ती खेच मी निवडतो आणि तुम्ही कशाला आवर्तन करताना आत्महत्या करता या राज्यामध्ये आज बारा तेरा लाख मत आपल्या इशारा पडले तर पुढच्या वेळी पंचवीस तीस लाख पडले बसायचं असेल ना सगळं सोडायचं असेल तरीशिवाय काही करायचं नाही आता हे पूर्ण करायचं मला सगळ्यांना विधानसभेमध्ये हे आपल्याला पूर्ण करायचं पहिल्या वेळी पाच वर्ष वादभागी आता दोनच महिन्याचा काळ मला काही मिळावं ह्याच्यासाठी हे नाहीये मला मिळाल्यावर लाखो लोकांना वाटते आम्हाला मिळालं कोथरूड मध्ये दोन ब्राह्मण पत्रकार शेतपावले मला तर ते पत्रकार नाही लेक्चरर तिथं माझी गाडी थांबली तर ते म्हणले काही आम्हाला तुम्हाला काही मिळालं नाही आम्हाला वाईट वाटलं म्हणजे असं नाही की काही फक्त माझ्या समाजाला वाटायलाय असं नाही आणि माझ्या बरोबर आले सगळे चालेल ना हो दिलपुराव आले धंदाने साहेब आले दास आले सगळेच लोक आले या निर्माण माणसाला लहान वाटायला न्यूनगंड आला की आम्ही जगात तेच बदलू शकत नाही आमची संख्या कमी हे पाहत कधी झालं नाही इतिहासात गुणांवर राजकारण गेलं होतं काही काळ परत संख्येवर यायले की काय असं झालं असं होऊ नये असं वाटतं मी सचिनला श्रद्धांजली वाहते ईश्वर त्याच्या शांती देवो मी हनुमानाला प्रार्थना केली हनुमान संकट मोचक आहे असं हातावर पर्वत घेऊन संजीवनी घेण्यासाठी लक्ष्मणाला शक्ती लागल्यावर हनुमान आले ना तसे ये रे हनुमाना माझ्या लोकांना शक्ती लागेल वाचव राम जर अस्वस्थ होतो लक्ष्मणाला शक्ती लागल्यावर तर तुम्हाला काही झाल्यावर मला बरं वाटतं खरे मला वाटतं माझ्यावर तीनशे सात दाखल करायला पाहिजे की मी कारण कुठे या लोकांनी एवढं प्रेम केलं आणि मी मला अपराधी वाटत अरे रामाचा अवतार काय संपलं महाराज तुम्ही ते कीर्तन सांगता मला एवढं कळत नाही तरी हनुमानाला जागावं हो लागलंय आणि तुम्ही आधीच करायला का असं आपण तर शूद्र माणसं आहेत आपण काही ईश्वर नाही तर ईश्वराच्या विचारांना चालना नाहीत ना आपण कशामुळे भागवत ऐकता कशामुळे रामायण ऐकता कशामुळे शिवलेला मृत वाचता वचन द्यावं मला कोणी जीव देणार नाही जीव मला सण वचन आहे बघायला सण होत नाही तुमच्यापेक्षा सण शक्ती मला जास्त ठेवा लागते ना मला मान्य आहे की आताच निघाकाल नाहीये गेल्या पाच सहा वर्षाची वणव आहे मला कळत आहे त्यांचं थोड्या वेळाच्या माझी पण पर परिस्थिती फार वाईट आहे रे कात्रीला सुपारी सर माझ्यासाठी नाही माझी चिंता तुमच्यासाठी मी तुम्हाला त्यांच्या कुटुंबाला आधार द्या जा सत्ता द्या मी देणारच आहे त्याचे बोलणं आणि ते जाहीर करणं म्हणजे तुमचं पादनाचा ना तर होईल मी ते म्हणणार नाही कधीच नाही माझ्या जिल्ह्यामध्ये मराठा तरुणांनी आत्महत्या केल्या आरक्षणासाठी त्यांच्या घरात रात्री जाऊन माझ्या लोकांनी मदत पोहोचवली तर मी कुठे एवढी गोळ छापून नाही आणली आणि त्यांच्या व्हिडिओ कॉल मी त्यांच्या विधवा महिलेचा त्यांच्या आईचा मी सांगतो ह्या विचारात मी वाढली कुठल्याही गोष्टीचं मी भांडवल नाही करू इच्छित पण आता मी इथे बसले ते हे सगळे कॅमेरा लावून बसले ते हे सगळे ऐकणारे लोक सगळ्या राज्यात जाणार आहे मला हे पर्याय नाही ना मला हे सोडून काहीच करता येणार नाही आता हे राजकारणात शक्यच नाही की कुठंतरी गुपचूप मी जावं मला सगळे ओळखतात मला वाटतं गोचूप यावं तुमच्याशी मन मोकळ बोलावं हिचकूच करावं पण तसं होईना पगली घरात तेवढेच लोक बाहेर आहे तेवढेच लोक रस्त्यावर तुम्ही मला मी खूप भाग्यवान आहे एवढा तुम्ही जीव लावला पण मी किती दुर्भाग्यशाली आहे की असा माझ्यासाठी जीव द्यावा वाटला तुम्हाला मला काहीच करता आलं नाही हे लोक म्हणायचं जमू हे भारतातच ता नाही कसं आहे कोणाला काही लक्षही नाही काय चाललंय कोण समजणार काय आहे का नाही कारण भांडवल नाही ना दुसऱ्यांसाठी माझ्यासाठी तुम्ही सगळ्यात मोठी संपत्ती तुमच्यासाठी आणि तुमच्या सारख्या वंचितांच आहे एकट्या तुमच्यासाठी नाही आज माझ्यासाठी उभा राहिला माझा लाभार्थी नसलेला माणूस आहे माझ्या रक्ताचा नसलेला माझ्या समाजाचा नसलेला माणूस आहे तो माझ्यासाठी उभा राहिला सगळ्यांसारख्या आणि तो माझ्यासाठी उभा नाही राहिला ज्याची गरज आहे मी त्याच्यासाठी सुद्धा आहे ना मी तुमच्या सगळ्यांसाठी आहे पण माझी शक्ती आज किती आहे ती शक्ती वाढवण्यासाठी अपार कष्ट करे मी असले ते आता काय झालं काय नाही हा मुद्दा कुठे लाखा दोन लाखांनी पडले असते तेवढंही वाईट वाटलं नसतं कारण पण थोडं गरितातच पडले ठीक आहे जे झालं ते स्वीकारावं आपलं दुःख बाजूला तारावं आशीर्वाद द्या म्हणा देवाला बाईला आशीर्वाद द्या आमचे अश्रू पोसण्यासाठी आशीर्वाद द्या आमचे कष्ट दूर करण्यासाठी आशीर्वाद द्या आमचा स्वाभिमान असाच आम्ही बरेपर्यंत टिकवून ठेवा यासाठी आशीर्वाद द्या एवढंच मानावा माझ्यासाठी मी त्या हनुमानाला म्हणलं संजीवनी मी तर त्या सचिनला जिवंत करू शकत नाही पण त्याची जी बोळी आशा आहे ती आशा तरी पूर्ण करू दे बाकीचे जीव तरी वाचू दे बाकीच्या लोकांच्या मनात जीवात जीवतच होते काहीतरी आम्हाला मार्ग दाखव अशी मी प्रार्थना केली तुम्ही सगळे सुद्धा स्वतःच्या जीवाला जपा स्वतःची काळजी घ्या तुम्ही ठणतली तर मी ठणतली तुम्ही हसला तर मी हसेल तुम्ही रडला तर मी रड तुम्ही रुसलात तर मी रुसू शकत नाही मला तुमचा रुसवा काढायला यावं लागेल पण मला एवढीच विनंती आहे स्वतःला जपा तुमच्याशिवाय माझं गुण नाही तुमचे शिवाय उलट पाठ तुम्हाला आमचं काही नाही आमचं तुमच्या शिवाय कोण आहे कोणी आहे का माझं तुमच्या तुम्ही स्वतःला जपा जा लालच स्वार्थ सगळं बाजूला ठेवा हे आहेत मूडवर लोक पदाला चिकटलेले असतात मूडवर लोक बाजूला जाऊ द्या लालच नसल्या स्वार्थ नसणं हे लोकच सगळे लालच स्वार्थ बाजूला ठेवून दोन महिने तीन महिने नव्वद दिवस राहिलेत नंतर जीव लाव नव्वद दिवस आणि फक्त इशारा इशाऱ्याकडे लक्ष ठेवा एवढंच माझं तुम्हाला म्हणणे आपण ह्या सगळ्या गोष्टी भरून काढू मी तुम्हाला विश्वास द्यावा का नाही म्हणायच कळणार आहे दिन मला वाटत विश्वास ठेवा म्हणाली मला असे असं म्हणलं ते एखादा कुठे म्हणतो एवढी मग पंपित्र मुंडे जवळ आहे का दिली तर म्हणायची तुम्हाला कोट वाटतंय त्यांना वाटतंय त्यांना लेकर येत नाही तुम्हाला वाटतंय का मी तुम्हाला लेकर म्हणले तर काही चुकतंय माझी अरे मेला तरी रडू दिलं नाही मला तुम्ही तुमचीच काळजी करत बसले आता ही तुमचीच काळजी थोड संयमाने घ्या सबुरीने घ्या विश्वास देवावर ठेवा आणि देवाला सांगा आमच्या ताईला चांगलं डोकं द्या ताईला शक्ती द्या आणि चांगलं डोकं द्या जीव देऊन श्रम द्या वेळ द्या कष्ट द्या जीव देऊन ठीके शोभा करायचं बोर मारा बारा घंटे कसं द्या समोर बोट मारला कसला बोट पडत नाही पुन्हा येऊ आशीर्वाद आहे हे प्रसंग खंबीर राहण्याचा आहे सगळेजण खंबीर राहा आणि सगळेजण आशीर्वाद द्या त्या परिवाराला साथ द्या सचिनच्या आत्म्याला शांती म्हणावी असंच मी ईश्वर प्रार्थना करते